PEN पोलीस ठाण्याअंतर्गत ST स्थानकामध्ये बस स्थानक पोलीस चौकीचे रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे मालक राजू पिचिका यांच्या रामेश्वर कन्स्ट्रक्शनच्या सौजन्यानं पोलीस चौकी उभारण्याबाबत सहकार्य लाभल्यामुळे राजू पिचिका यांचे रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कारही करण्यात आलाय. पोलीस उपविभागीय अधिकारी जालिंदर नालकुल, पेण पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक संदीप बागुल, दादर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ब्राह्मणे, पोलीस उपनिरीक्षक निलेश राजपूत, रायगड ST विभागीय नियंत्रक दीपक घोडे, आगार नियंत्रक अनघा बारटक्के, मुख्याधिकारी जीवन पाटील, उद्योजक राजू पिचिका, प्रकाश झावरे, शांतता कमिटी सदस्य पोलीस पाटील आणि मान्यवर उपस्थित होते.
अधिकारी श्री सोबत पेण पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री बाबू, सोबत त्यांची पूर्ण टीम, अधिकारी आणि कर्मचारी, सोबत STचे डिपो मॅनेजर आणि कंट्रोलर राजू पिचिकाजी.